नमस्कार, मी सचिन भोसले. आपण रिव्हर फ्रंटच्या विरोधात अनेक वर्ष जे सुज्ञ नागरिक आहेत आपल्या पुण्यामधले, हे लढा देत होते आणि झाडे लावा, झाडे वाचवा. तर तुम्ही बघू शकता रिव्हर फ्रंटला झाडांची काय अवस्था, दयनीय अवस्था झालेली आहे. हे झाड तुटलेलं आहे. परत हे झाडाची अवस्था बघा. हे झाड येण्यासाठी कमीत कमी पूर्ण येण्यासाठी एक वीस वीस वर्ष लागतात आणि ह्या झाडाची अवस्था बघा. हे झाड अं, तुटलेलं आहे. इथं एक झाड होतं, हे झाड सुद्धा तुटलेलं आहे. हे बघा, हे झाड गाडलेलं आहे. ह्या रिव्हर फ्रंटच्या कामामुळं ते झाड तुटलेलं आहे आणि असे अनेक झाडांचं नुकसान होतंय. आणि प्रशासनाला मी विनंती करतो की हे झाडाची जी नुकसान करताय, झाडं जे मारतायत, हे रिव्हर फ्रंटचं काम तुम्ही करूच नका. कारण पुढील काळामध्ये लहान अं, जे अं, जे लहान विद्यार्थी विद्यार्थिनी आ- असतील किंवा पुढची पिढी असेल, त्यांना जगण्यासाठी, त्यांना श्वास घेण्यासाठी ही जी झाडं ही जी झाडं ऑक्सिजन देतात, ही झाडं राहणार नाही. आणि ह्याच्या नंतर हे रिव्हर फ्रंट झाल्यानंतर हे सिमेंट आहे, या सिमेंटवरती एकही झाड येणार नाही. म्हणजे जी ज- जलचक्र असतं, जे वायुचक्र असतं, ते होणार नाही. तर मी प्रशासनाला कठोर शब्दामध्ये प्रशासनाचा नि निषेध व्यक्त करतो की हे जे झाडाचे नुकसान करतात तुम्ही, याचा जो वाईट परिणाम आहे हा तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यांनी पुढील काळामध्ये भोगावा लागणार आहे आणि ती सगळं जे हे हे सामान्य नागरिकाला भोगावं लागणार आहे. मोठा महापूर येण्याची शक्यता आहे, कारण ही अशी परिस्थिती असताना झाडं जे मुळांनी अं, माती धरून ठेवतात, ती माती सुद्धा वाहून जाणार आहे. धन्यवाद.